खोके एकदम ओके, वाघाचे झाले बोके असं अमोल कोल्हेंनी म्हणलंय.
हे बघा, एक असं आहे, वाईट बोलणं फार सोपं असतं, चांगलं बोलणं फार कठीण असतं. संभाजी महाराजांची भूमिका ज्यांनी केली ते आज खऱ्या अर्थाने लोकांच्या मनामधून उतरलेले आहे. हे तर साईबाबांच्या प्रांगणात बसून सांगतो. खोके तुम्ही घेत असाल, आम्ही कधीही घेतलेले नाही आहेत. आम्ही जनतेच्या हितासाठी बंड केलं, तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी काही करत असाल, आम्ही कधी नाही केलं. आम्ही जनतेच्या हितासाठी ही लढाई आहे. मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. माझ्या मतदारसंघातल्या 3 गावं म्हणजे त्याच्यामध्ये जवळजवळ 12,000 शेतकऱ्यांचा प्रश्न होता. देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्या जमीन वाटावर सही केली म्हणून 2.5 वर्ष तुम्ही ज्यांचं नेतृत्व मानता त्या मुख्यमंत्र्यांनी आमच्या ह्याच्यावर स्टे दिलेला होता. तो स्टे पहिल्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्याबरोबर एकनाथ शिंदे साहेबांनी, तुम्ही मोठे आहात, तुम्ही ॲक्टर आहेत, तुम्हाला शेतकऱ्यांची दुःख समजू शकत नाहीत, ती आम्हाला समजू शकतात. कारण भरजरी वस्त्र खाली ठेवून आम्ही खादीची वस्त्र त्या ठिकाणी परिधान केलेलं आहे. 3-3 पिढ्यांची श्रीमंती सोडून या यज्ञामध्ये उतरलेलो आहोत. आम्हाला तुमच्यासारख्या बोलण्याची आम्हाला सवय नाही, कोणाबद्दल वाईट बोलायची सवय नाही. आम्ही फक्त चांगला विचार करतो. एक चांगले कलाकार म्हणून आपल्याबद्दल आदर होता, तो आपण खऱ्या अर्थाने आज गमावला, एवढंच मला सांगायचं आहे.
ते राणेंच्या निवडणुकीसाठी वापरले गेले असा वैभव नाईकांनी आरोप केला.
हे बघा, बोलणारे काही वाईट बोलू शकतात. हे बघा, शेवटी ते दैवत आहे. दैवताबद्दल कोण असं बोलतं का? या लोकांना पूर्ण कल्पना होती की त्याला क्रॅक गेलेला आहे, का नाही येऊन सांगितलं? तुम्ही पुतळा पडल्यापासून 15 मिनिटाच्या आत PWDच्या ऑफिसला कसे पोचला, तिथं मोडतोड कशी केली? ह्याचा अर्थ जर पुतळ्याला काय होत होतं तर वेळेमध्ये कळवायला पाहिजे होतं आणि मग त्याला आधार देता आला असता. कुठेतरी असा प्रकार घडू नये याच्यासाठी प्रयत्न केले जातात. शेवटी राजकारणाच्या ह्या पातळीवर वैभव नाईकने उतरावं असं मला स्वतःला वाटत नाही. ज्याला ते तरुण म्हणून पहिल्यांदा आमदारकीला उतरत होते त्याला त्यांना पाठिंबा देणारा मीच होतो आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं अजूनसुद्धा त्यांनी स्वतःला सावरावं. छत्रपतींच्याकडे राजकारण कोणीच करू नये. मी सातत्याने तिथल्या जालन्याच्या SPंच्या संपर्कामध्ये आहे. SPने त्या ठिकाणी दोन्ही बाजूच्या लोकांना बसवलं आणि लोकांची स्वतंत्र जाण्याची व्यवस्था ही केलेली आहे. शेवटी त्याचं पालन झालं पाहिजे. आम्ही सातत्याने आम्हाला मनोजदादांच्या तब्येतीबद्दल काळजी आहे, हाकेसाहेबांच्याबद्दलसुद्धा काळजी आहे, परंतु जपून विधानं करणं हे सुद्धा आवश्यक आहे. त्याच्यामुळे एकतर OBCंच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागलेला नाही, असं असताना कुठलाही गैरसमज OBC बांधवांच्या मनामध्ये निर्माण होता कामा नये असं मला वाटतं. आणि त्याच्याचबरोबर मराठा समाजाला टिकणारं आरक्षण दिलेलं आहे, हे कुठल्याही कोर्टाने रद्द ठरवलेलं नाही. त्याच्यामुळे ते 10% जे आरक्षण आहे ते सुद्धा मिळालं.
काय निष्कर्ष?
बघा, मी खरं तर माझ्या मतदारसंघात गेलेलो होतो. मतदारसंघातून मी फ्लाईटने नाशिकला आलो, तिथून मी शिर्डीला आलो. उद्या सकाळी ह्याच्याबद्दल सगळं मला कळेलच. आणि जी लोकं मनापासून प्रयत्न करतायत की हा संघर्ष वाढू नये म्हणून, त्याच्यापैकी मी एक आहे. आणि मनोजदादांचे माझे अतिशय चांगले संबंध आहेत. म्हणूनच संभाजीनगरला ज्या वेळेला राजश्रीताईंचं उपोषण झालं त्यावेळेला जे मनोजदादांचे मुद्दे होते त्या संदर्भात राजश्रीताई आणि मनोजदादा दोघांनाही विश्वासात घेऊन त्याच्यावर निर्णय घेतला. त्याच्याबद्दल कुठली घोषणा आम्ही केलेली नाही. त्याच्यामुळे मनोजदादांना त्याचं श्रेय मिळालं पाहिजे, कारण त्यांनी खूप मोठी उपोषणं केलेली आहेत. त्याच्यामुळे त्यांचं श्रेय हे त्यांना मिळेल एवढं मी आपल्याला सांगतो.
पवार म्हणतात की तिसरी आघाडी म्हणजे भाजपची घेतलेली सुपारी.
एक असं आहे की ते तरुण आहेत, ते काही बोलू शकतात. त्यांच्या बोलण्यावर माझ्यासारख्या ज्याचं वय त्यांच्या दुप्पट आहे त्यांनी काय स्टेटमेंट करावं.